महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्ताने पाचोरा शहरामध्ये आज आगळ्या वेगळ्या पद्धतीने संपूर्ण पाचोरा शहरात विविध शाळांच्या माध्यमातून ज- रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील हे यावर्षी उत्सव समितीचे अध्यक्ष होते. अतिशय खूप छान पद्धतीने यांच्या मा- मार्गदर्शनाखाली नियोजन करण्यात आले होते. आपल्यासोबत अ, आमदार किशोरआप्पा पाटील आहेत थेट, त्यांनी हे कार्यक्रम यशस्वी करून दाखवला आहे. आप्पा, काय सांगाल?
मी पहिल्यांदा आज तमाम शिवभक्तांना या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देत असताना पाचोरा तालुक्यातील सर्व शिवभक्तांचं मी मनापासून अभिनंदन करतो की मी देखील गेल्या अनेक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो किंवा त्याच्यामध्ये सामील होतो. परंतु ह्या वर्षाची शिवजयंती एक आगळी वेगळी होती की काल संध्याकाळी दहा वाजेपासून, म्हणजे रात्री दहा वाजेपासून सर्व शिवभक्त, मग त्याच्यामध्ये मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, शिवभक्त असतील, या सगळ्यांनी आपले सगळे राजकीय जोडे बाजूला ठेवून छत्रपती शिवाजी महाराज आम्हा सगळ्यांचं दैवत आहे हा एकमेव विचार डोळ्यासमोर ठेवून रात्री या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये शार्प बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा केला. आणि तो उत्सव इतका जल्लोषात होता, तो इतका प्रचंड असा उत्साह प्रत्येक तरुणामध्ये होता की तो म्हणजे त्याला कधी मी आजपर्यंत इतिहासात पाहिलं नाही, म्हणजे भविष्यातही पाहतो की नाही मला माहित नाही, परंतु प्रचंड असा जल्लोष या आमच्या सर्व शिवभक्तांमध्ये होता. त्याचबरोबर रात्री एक वाजला, दोन वाजले तरी सुद्धा सकाळी सात वाजेपासून सगळे शिवभक्त या शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये सामील झाले. मला असं वाटतं की मी पहिल्यांदा तर सगळ्या पालकांचे आणि संस्था चालकांचे, सर्व शिक्षक बांधवांचे मनापासून अभिनंदन करेन. काही शिक्षण संस्था दिसल्या नाही, पण मी ज्या ज्या होते त्यांचं सगळ्यांचं मी अभिनंदन करेल की त्यांनी एक अतिशय चांगल्या पद्धतीची वेशभूषा करून सगळ्या विद्यार्थ्यांकडून वेगवेगळ्या पद्धतीचे छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ मासाहेब यांच्या विचारांवर आधारित एक वेगवेगळ्या पद्धतीचे संभाषण या ठिकाणी तयार करून आणलं आणि सगळ्या विद्यार्थ्यांनी सर्व आलेल्या पालकांपासून, संस्था चालकांपासून शिवभक्तांचं मन जिंकण्याचं काम या ठिकाणी सगळ्या बालगोपालांनी केलं. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आता रात्री फक्त मिरवणुका आहेत, मिरवणुकांमध्ये सुद्धा सगळे तरुण एकत्रित येऊन कुठेही गालबोट लागणार नाही याची दक्षता घेऊन शांततेने छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेल्या विचाराप्रमाणे आपण एक शांततेने जल्लोषात आपण रॅली साजरी करू अशी एवढीच एक विनंती करतो. पुन्हा एकदा या जयंतीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो आणि आजच्या ह्या सर्व आयोजनाच्या निमित्तानं सर्व आयोजकांचं मनापासून अभिनंदन करतो. किशोरआप्पा अध्यक्ष झाला म्हणून यशस्वी झाली असं अजिबात नाही. माझ्या मागे हे सगळे शिवभक्त प्रामाणिकपणे उभे राहून, कारण मी वेळ दिला नाही, मी त्यांना मदत नक्की केली, पण मी वेळ देऊ शकलो नाही. पण या सगळ्या शिवभक्तांनी अतिशय प्रामाणिकपणे काम करून यशस्वीरित्या त्यांचे सगळे प्रोग्राम पार पाडले, त्याबद्दल त्यांचे देखील मनापासून आभार. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा.